नरगाव खेडे कळवाताचे माले येशी पुढे स्वामी झाले येडे, त्याला लागले वराडाचं ध्यान, म्हणून गेले वराडा. रुपये पडले बारा, पलंग आणला घरा, गादीचा झिन करा, मग गेले शियारा. तिथे घेतली पैठणी, पैठणीचा उदी फिका, रंग लिहून धाटके कागदात, उद्या पिका रंगाची पैठणी नका. दुसरा मुक्काम कुठं? लातूरच्या पेठ. तिथं केली तांबोळी, तिथं केली लिंबोळी, लिंबोळीचे चार पदर, पदरा शेजारी मोत्याचे गजरे. तिसरा मुक्काम कुठं? सोलापूरच्या पेठ. तिथं केला चंद्रहार, तिथं केला चपलहार, तिथं केला मोहनहार. चौथा मुक्काम कुठं? अहमदपूरच्या पेठ. तिथं केला कंबरपटा, तिथं केला कारेपटा, तिथं केली मोत्याची मोरणी, तिथं केले सोन्याचे मणी. पाचवा मुक्काम कुठं? औरंगाबादच्या पेठ. तिथं केली मुदी, मुदीवर ठसा, शिंगीवर भुसा, बसले चांदाच्या काठी, उतरले समुद्राच्या पोटी. मोती पोवळ्याला केली ओटी, कमरला घोप चलणं झोप, कमरला घोप चलणं ठिसून मला येतंय हसू, हसले गालात जाऊन पुसा रंगमालात रंगमाल. कोकणचा ढवळी सुपारी जाणण्याची खरेदी केली औरंगाबादच्या वाण्याची. तिथं केलं. दुसरा मुक्काम कुठं? तुळजापूरच्या पेठ. आले घरा, मंगळसूत्र गाठ्या टाकलं तुळजापुरात. ऊन ऊन पाण्यानं आंघोळ करा, पाट टाकते खोलीच्या दारा, लवकर लवकर पूजा करा, ऊन ऊन ताटाची वाढ झाली. केशवराव पाटलानं एवढी कसोट केली पण मंगळसूत्राचे घडणच नाही.
वा.